चला सर, चला, एकदम बरोबर. ॲक्सिलेटर हळूहळू हळूहळू ॲक्सिलेटर. बघा, समोर कोणीच बसलेलं नाहीये. आता आपण आलेलो आहे स्वारगेट चौक. आता स्वारगेट चौक हा असा आहे की तिथे लर्नरवाल्यांना एवढा प्रॉब्लेम येतो की गाडी ते तिथनं काढू शकणार नाही. कारण की का, चौक म्हणल्यानंतर चारही साईडनी व्हेकल येतात, लक्षात ठेवा. तर सिग्नल सुटलेलं म्हणून ठीक आहे. तर एकदम बरोबर. आता इथं लक्ष द्या सर, राईट साईडने पण जाऊ शकतो, लेफ्ट साईडने पण जाऊ शकतो. जर तुम्हाला ब्रिजवरून जायचं असेल तर तुम्ही कोणत्या घेणार गाडी? येस, बघा असे मध्ये येतात, काही प्रॉब्लेम नाहीये. कॉन्सन्ट्रेट, फर्स्ट गिअर, बरोबर, परफेक्ट. चला हळूहळू हळूहळू हळूहळू, काही नाही, हाफ क्लच करा सर आणि इकडे तिकडे लक्ष द्या. राईट लेफ्ट राईट लेफ्ट लक्ष द्यायचं. टेम्पोवाला मध्ये येतोय बघा, राईट साईडला घ्या थोडीशी गाडी. हा बस बस बस, जास्त नाही, जास्त स्टिअरिंग नाही, हळूहळू, हा हळूहळू जाऊ दे. ऍक्सिलेटर आता इथं लक्षात ठेवा, स्वारगेट चौकात आहे आपण, पुढे आलोय, आपल्याला ऍक्सिलेटरची गरज नाही इथं, only half clutch. Yes yes, perfect perfect. हा राईटला थोडीशी घ्या बघा, राईटला, येस बरोबर. ऍक्सिलेटर देऊच नका सर अजिबात. येस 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 येस, बरोबर, एकदम बरोबर. हा चला हळूहळू हळूहळू द्या स्पीड, काही प्रॉब्लेम नाही, घाई करायची नाहीये, एकदम बरोबर, परफेक्ट सर. द्या स्पीड. चला ऍक्सिलेटरचं प्रमाण जास्त करा इथं, द्या ऍक्सिलेटर. यस, घ्या सेकंड गिअर घ्या, बरोबर. येत नव्हती ना तुम्हाला इथं, आता येते का?
येते.
कोणी घेतली गाडी, मी घेतली का तुम्ही घेतली?
नाही, मीच घेत.
बरोबर. थोडंसं तुम्ही काय केलंय, राईटला चालले, थोडंसं एका लेननी चालवा, म्हणजे मागच्यांना पण जागा द्या. येस, थोडंसं घ्या अजून लेफ्टला. तुम्हाला सांगितलं जजमेंट लेफ्टचं कसं घ्यायचं, वायपर.